महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगोली जिल्ह्यातील जामगव्हाण या ठिकाणी कानिफनाथ मूर्तीची स्थापना गेल्या वर्षी होऊन यावर्षी कलशरोहण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या ठिकाणी जामगव्हाणमधील सर्व धर्मियांच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी गावातील सर्व जाती धर्माच्या लेकीबाळी कलशारोहण कार्यक्रमानिमित्त आल्या होत्या. महिला आरतीचे ताट घेऊन मोठ्या उत्साहाने मंदिराकडे आल्या. महिलांची संख्या फार मोठ्या प्रमाणात दिसून आली. जामगव्हाण गावकऱ्यांनी लेकीबाळींसाठी चैतन्य कानिफनाथांची छोटी मूर्ती सर्व लेकीबाळींना भेट म्हणून देण्यात आली. जवळपास शेवटच्या दिवशी नाथांच्या मूर्त्या वाटप करण्यात येणार असल्याचे समस्त गावकऱ्यांकडून आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. त्याचप्रमाणे 7 दिवस नवनाथ गाथा पारायणाचे कथन करण्यात आले. रात्री प्रतिष्ठित महाराजांच्या कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. प्रत्येक कार्यक्रमाला महिला व पुरुष मंडळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. जामगव्हाण नगरीतील सर्व जाती धर्माच्या लोकांनी अहोरात्र मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी विलास पाटील, औंढा नागनाथ, हिंगोली.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.